वंचित बहुजन आघाडीचे आमचे आदरणीय सर्वेसर्वा नेते बाळासाहेब आंबेडकर साहेब, आपणा सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, सलाम वालेकुम, राम राम. साहेब, सर्वप्रथम मी आज आपला खूप आभारी आहे. आपण जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला मी कायमस्वरूपी जपेन. विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. व पाच वर्षापूर्वी या भागात असलेल्या गरीब कष्टकरी लोकांच्या घर फक्त रेल्वेची जागा आहे व या इथे कोच फॅक्टरी होणार आहे म्हणून जबरदस्तीने इथल्या राजकारण्यांनी या दहा हजार लोकांची घरं उद्ध्वस्त केली, त्यांना वाऱ्यावर सोडलं व त्यांना आजपर्यंत कुठल्याही प्रकारची निवासाची व्यवस्था केली नाही व त्यांच्यासाठी कुठलाही प्रोग्राम आखला नाही. या भागात असलेले जे आता एनसीपीचे उमेदवार आहे ते एका महिन्यापूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत होते. पंधरा दिवसांनी भाजपात त्यांनी प्रवेश घेतला व त्याच्या पंधरा दिवसांनी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश घेऊन या ठिकाणी उमेदवारी करतायत. त्यांच्याच नेत्यांच्या म्हणण्यानुसार ते या भागातले डमी उमेदवार आहे. भाजपाच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी त्यांची उमेदवारी आहे असा सर्व जनतेचा समज झाला आहे. या भागात ज्यांनी दहा वर्ष खासदार म्हणून लोकप्रतिनिधित्व सांभाळले त्यांना लोक विचारतात, तुमचे चार कामं दाखवा तर आमच्याकडे या. यांना चार काय एकही काम सांगण्याची हिंमत नाही, कारण यांनी कुठल्याही प्रकारे कामच केलं नाही. या भागामध्ये साहेब वंचित, शोषित व मुस्लिम समाजाची ही लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. मी तमाम जनतेला आवाहन करतो की आपण आपला लोकप्रतिनिधी म्हणून मला संसदेत साहेबांसोबत जाण्याची संधी उपलब्ध करून दिली तर मी या भागामध्ये असलेल्या दलित, वंचित, शोषित व मुस्लिम समाजाच्या तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देईल. या भागात असलेली शिक्षणाची प्रचंड वानवा, कॉलेजेस या संदर्भात मोठं काम करायची गरज आहे व ते काम आम्ही आदरणीय साहेबांच्या माध्यमातून व वंचित बहुजन समाजा आघाडीच्या माध्यमातून इथे पूर्णत्वास नेऊ याचा मला पूर्ण विश्वास आहे.